का ग आंधळी का काय? मी शेंगा निशिते आणि ताट खुशाल लाथाळस.
आता मला काय माहिती तुम्ही इथं शेंगा निश्चित बसलात म्हणून.
तर एवढी मोठी मी दिसाना आणि ताट दिसाना का तुला?
हा ते
डोळ्याचे खासर झाले काय तुझ्या ते?
मला दिसलं नाही. तुम्हाला कोणी सांगितलं पण इथं बसायची? तिकडे जागा नव्हती काय तुम्हाला?
अरे तुझी शायनिंग कमी कर आणि खाली बघ, खाली बघ जरा.
शायनिंग कमी कर, खाली बघ. मला दिसलं नाही ते,
तुझ्या शायनिंगच्या राड्या तर तुला काय सुधरणार ना दिसाना.
मला दिसलं नाही ते म्हणते बर का मी गोडीमध्ये तुम्हाला एवढं बोलायची काय गरज नाही.
काय दिसलं नाही एवढं मोठं? मी शेंगा निशिते भाजीला आणि लाथाळीत चालली वर ह्याच्यावानी, वर ड्युटीवानी,
मी मोबाईल मध्ये बघत होते.
जणू काय ड्युट्या वर चालल्या तर अशी चालली.
हा मी कुणाकडे बघत नव्हते, मोबाईल मध्ये बघत होते. तुमचं काम नव्हतं ते शेंगा निश्चित बसायचं.
ते मोबाईल लय जरुरी का बघण्याचं? खाली ताट नाही बघायचं?
ताट नाही ते दिसलं नाही मला म्हणते मी, असं नाही म्हणत की मी बघितलं नाही, दिसलंच नाही.
त्या मोबाईलचा जाळ कर तिकडं आणि खाली बघ, आणि खाली बघून चल, वर भावली वाणी नको चलू.
हा वर भावली म्हणे चलू नको, वर भावली बिवली म्हणे जाऊ नका, तसलं मला पटत नाही अजिबात.
आणि मग पटत नाही मग जरा खाली तुला अन्न पाणी ताट काही दिसेना तर वर भावली नाही म्हणायचं म्हणती.
हा
हा
कशाला बसलात पर तुम्ही इथं? तिकडे जागा नव्हती का? कोणी माणूस इथं दारामध्ये बसत का?
दारात बसले डोळ डोळ नीट बघ बरं, डोळ वासून बघ बर, तू दारात बसले का दारातून बाजूला आहे?
हा मग कोण दार किती लांब आहे बरं? डोळे वाचूनच बघते आते मी. तुम्ही इथं बसायचं नव्हतं खरं.
डोळं फाड तुझे आणि बघ की मी दारात बसले का लांब बसले ती.
हा डोळे डोळे फाडूनच बघते मी, जितकं फाडायचं होतं तितकं फाडलेत आता डोळे.
काय डोळं फाडले तर त्या असे डोळं फाडले ताटाला आथळायला आंधळेवाणी.
हा आंधळी बिंदळी म्हणी जाऊ नका, माझ्या डोळ्यात काय गेलं नाही तुमच्यासारखं.
काय गेलं नाही मग ताट कस काय लाथळायला लागलीस?
हा आता दिसलं नाही म्हणताय शंभरदा माणूस तर एकच प्रश्न विचारते आता.
एकच प्रश्न, मॅडमच झाली तू आमच्या वरची.
मॅडमच आहे मी.
हा कशाची मॅडम आहे
हा मॅडमच आहे मी. आणि कशाला म्हणतात मग मॅडम आहे? माहिती ना तुम्हाला मी मॅडम नाही म्हणून.
मग? काय तर असं बाहेर चिरक्त काय काम येत नाही आणि आम्हालाच परत असं बोलायचं, लाथळायचं, हे करायचं.
तुम्ही कस कोण
तुझं धोरण तरी काय आहे सांग? डोकं जाग्यावर आहे का त्या मोबाईल मुळे?
कोण म्हणतं ते? कोण म्हणतं मला ते काम येत नाही?
हा तुला येत नाही म्हणत नाही, खाली बघून चलत जा.
शेंगा कोणी तोडून आणल्यात? मॅच आणल्यात ना. हा
आमचं आम्ही करीतो ही करीतो, पण तू जरा धोरण धरून चलत जा. त्या मोबाईलच्या राड्यात पारच झालं डोक्याचं खोक,
नाही मला धोरणच नाही, तुम्हाला लय धोरण आहे आत्या, राहू द्या.
लय डोक्याचं खोक करून बसलीस मोबाईल मुळे.
हा
नाहीतरी तुला काय म्हणायचे, तुझ्या बापाची चालच तसली, शिकिवणीच तसली आणि काय
तुम्ही मला काय बोलायचं ते बोलायचं, माझ्या घरच्यांकडे जात जाऊ नका.
लय इज्जतीला ही होत आहे काय?
हा इज्जतीला हे होत आहे काय?
मळ लागतोय. आई बापाचं बोललो किती झिनका येतो का तुला?
हा मग माझ्या माय बापाकडे जायचं नाही, मला काय बोलायचं बोलायचं तर.
लय झिनकरा येतो नाकाला.
हा आणि तसले हातान बिता करी जाऊ नका, मला अजिबात आवडत नाही.
आई बापाचं बोललं मग हात नाही करायचं काय करायचं तुला?
हा
हात नाही कर, तुझी पूजा बिजा करू काय?
काय पूजा करण्यासाठीच आणलं होतं होय? पूजा लय केली आतापर्यंत दिसती.
आणि मग हे असं नान पाणी लाथाळी ती आणि माय बापाचं काढू नका म्हणती.
कुचकापणा किती करतात, जळकापणा किती करतात, आणि काय तर म्हण पूजा करायची काय.
बडबडीचा बोबाटा आणि झिपरी मारती झपाटा.
हा कोण नाही झिपरीन कोण नाही बडबडी, ही तर तुम्ही सगळ्यात.
हा आम्ही काय केलं?
हा.
तू आमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटायला लागली ना, आम्ही काय केलंय तरी?
तुम्ही तसले बोटां बिटा लावी जाऊ नका मला, हातां बिता तसलं मला अजिबात जमत नाही बरं का. मी सांगायला लागले गुढीमध्ये तुम्हाला, उगा बोला ना गेले म्हणून फायदाच घ्यायला लागल्यात काय की.
जमत नाही. चार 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 तर करती आणि बोला ना गेली.
चार कुठं चार चार करते, तुमच्यापेक्षा तोंड कमीच वापरते मी.
हा लईच फटफट फटफट फटाकडी वणी आणि त्या ताटला थळून गेली वर बघत वर ड्युटी वणी.
हा हा, मी नाही लवंगी मिरची स्वतःवानी.
काय स्वतःवानी आणि असल्या माघारी तर बोलूच नको अजिबात.
हा, माघारी बोलणार मी, जर तुम्ही बोललात नीट तर तुम्हाला नीट बोलणार, नाही तर बोलणारच नाही तुम्हाला मी नीट.
तू माझी सासूच झालीस आता, सुनावानी तर तुझ्यापाशी चालच राहिली नाही.
तुमच्या सासूला तरी कुठं नीट बघितलं तुम्ही, नीट नाटक तर तुम्हाला मी बघू.
तू आलती का आमच्या सासूला बघितलं का नाही बघायला?
हा, सांगता तुमचा लेक सगळं आणि तुमचा नवरा बी.
आजकालची नाही. काय सांगते? हा माय नावर आणली कोण तुला सांगत बसले का असल्या आगस्थळीला, म्हणून तू तोंडाला तोंड देते का?
हा हा, सगळं सांगत येत. हो, मीच कशी तुमच्या पदरात पडले म्हणते मी, काय माहिती निघाल्यात माझ्या मम्मी पप्पाकडे. त्यांनी एकच गुन्हा केला की तुमच्या इथं मला दिलं.
हा मम्मी पप्पाने गुन्हा केला आणि माय इथं दिलं, आणि हे असले हिचे नखरे नाही त्यांना दिसले.
हा हा, काय नकरा दिसतंय म्हणा, काय उघडी पळायला लागले बाई, साडी तर घातलेली.
उघडे पळते हे नखरे, ताटला आतळायचं हे करायचं आणि नखरे.
हा हा, ताटला नुसतं दिसलं नाही म्हणून तर बाईने एवढा मोठा कलमा चालू केला बाई, घर डोक्यावर घेतलंय सगळं.
बघ आता, बघ तुझं बोलणं, बघ तुझी जीभ बोलणं म्हणती मला.
हा, तुम्ही नीट नाटक बोला, तुम्ही नीट नाटक बोला तेव्हा तुम्हाला नीट नाटक बोलन मी, नाही तुम्ही बोलणार नाही.
तुझी पूजा करते ना तुला झोका देते, तिला झोका टांगीते आणि झोका देते, झोका बसते हलवीत.
हा, मी म्हणते बाई, मी म्हणते बाई पूजा करा.
मग
हा, दुसऱ्याच्या सुनान सासू बागा जराशी कशा जीव लावितात तुमच्या तोंडात जावा तवा माया एक हेच या कडू.
दुसऱ्याच्या सुना तू बघ कशा राहत्यात आणि कसं वाळा नाही आणि कसं येते.
नाही, तुम्हाला आगीवरच धरलंय, उलट पालट शिकिते.
हा मला अगं लयच आगस्ताळीस तू काय घोड्याची गोमाशी असल्या म्हणे.
हा हा, घोड्याची गोमाशा तुम्हीच असता, मी नाही, मी नाही तशी, तुम्हीच असता ना, ते शब्द तुम्हाला येतात, मला येत नाही.
मग घोड्याची गोमाशीच आहेस. मी नाही तशी. मला म्हणते आगीवर धरलंय का, तो तोंड आहे का काय आहे?
हा, मग तोंड आहे का काय, म्हणजे तुम्हाला काय दिसतंय?
मग
तोंड दिसतंय ना.
असलं बोलत आहेत सासूला.
मग सुनाला नीट बोलायची पद्धत नाही काय सासूपाशी?
होय ग? काय काय तुला म्हणलं दुसऱ्याच्या सुना बघ, काय पद्धत अजून शिकविती मला?
हा हा, मग मी बी म्हणलं होतं दुसऱ्याच्या सासा बघा, तुम्हाला काय आगीवर धरलंय का म्हणलं म्या, आगीवर नाही धरलंय म्या तुम्हाला, आणि बी सांगते.
कोणची पद्धत शिकविती आम्हाला? हा शिकले सवारलेली जरा नीट राखी आणि माय बापाला बी तुझ्या नीट वळण शिकून ये सांगून.
हा हा, तुमच्या हा माया माय बापाकडे तर जाऊच नका, तुम्हीच किती वळणार आता आम्हाला माहिती. माय बापाकडे निघाल्या,
आमचं वळण म्हणजे काय ग? तू बघितलं का आमचं वळण?
मग तुम्ही माय बापाकडे काय जाता सारख्या?
आणि मग माय बापाकडे नाही जायचं कुठं जायचं?
हा,
माय बापाला नाही विचारणार कुणाला विचारणार? तुझे गुण असे तो पेरल्यावर हे असं सांडायचं लावडायचं बारीक चिरीक तर काय व्हायना.
कोणचे कोणचे गुण पेरलेत म्हणा मी, नुसता पाय लागला.
आणि मलाच म्हणते पाय लागला.
हा,
काय वर बघून चालली होती का पाय लागायला?
वर बघून चालली होती का विचारते आता,
हा पाय लागाय वर बघून चालली होती का? 24 तास मोबाईल हाताचा असं करीत चालत टच टच टच.
वरच बघत होते. मग काय करावं, काय करावं, तुमच्याकडे बघत बसू का आता मी?
हा हे काय मग त्याच्यामुळे अशा लुस्कानी होत्यात. मायाकडे कशाला बघती बाया?
हा, मग त्याच्या म्हणलं
मायाकडे नको बघू, मला बघितल्यावर भ्या वाटतंय तुला बघितल्यावर. तुझं सारखं तसलं नटणं तेन.
एवढी डेंजर दिसते का मी तुम्हाला? भेव वाटायला, भेव वाटला असतं तर एवढं बोलला असतात का तुम्ही मला?
मी काय असं फटाफटा तोंड तोंडाला दिसीन म्हणूनच मला भीती वाटते तुझी.
हा,
तोंडाला तोंड देते, एक शब्द पडू देत नाही, दुसऱ्याच्या सुनावाने गप राहत नाही.
का मग गप राहीन मी, कशाबद्दल गप राहीन?
का म्हणून गप राहीन? हा नको राहूस गप.
हा,
बघ साहेबीने वाणी हातन तीन टांगल्यात.
हायच मी साहेबीन.
कशाची साहेबी नाही तू?
मग तुम्ही म्हणता कशाला नाही तर?
कशाची साहेबीन झाली तू सांग ना?
पण नाही ना, मी तुमची साहेबी नाही.
आमच्या वरची साऱ्या घरादार माझी.
हा
अगं तुला लाज पाहिजे माझी साहेबीन व्हायला, लाज पाहिजे ना लाज जरा. माझी साहेबीन होती मी तुझी सासू असून.
मग सासू तर सासूच्या पद्धतीनेच राहावा, सासूने बी सुनाने सुद्धा.
काय केली पद्धत माझी?
हा मग आता यायला धाव धाव अंगावर दिसत आहे भावकीला सगळ्या.
कोणची पद्धत विसरली सांग ना. अगं भावकी डोळं वासूनच बसली तुला बघायला.
हा डोळं बासूनच बसली.
ती भावकी भावकी बघत बसली तुला डोळं वासून.
म्हणीत बी होते कशाला यांच्या घरात दिलं मला सगळेजण आधीच.
हा द्यायला मला, द्यायला मला कशाला यांच्या घरात द्यायला?
हा हा हा
तुझ्या बापाने एवढं लय शिकवलंय, द्यायला आणि घेतलं.
घेतलं लय मोठं आमच्या घरातून बी हुंडा पाणी.
काय घेतलंय? हा किती घरातच माय ना आता बघ हुंडा तुझ्या बापाने दिलेला.
हा सगळं तर चालू आहे त्याच्यावरच आतापर्यंत बसून खातात.
हा ना सगळं हे काय हे असं फटाकडी म्हणे तोंड आहे तुझं फटफट.
हा मी फटाकडी मग तुम्हाला माहिती माया नादी काय लागतं बरं तुम्ही?
तू कशाला वर बघत चालली होती मग?
मी वरच बघणार आता तर. हा का म्हणून तुम्हाला तुडील्या बोला,
हा मग लाथा देत चल आम्हाला, तुडवीत चल. हा हा मला तुडवलं परत काय बोलायचं मग, ते दांडकच काढते मग.
काय करायचं तर करा, तुडील्यावर करा, आताच नका करू. हा
हा तुडवल्यावर करायचं तवर गप बसायचं, तुझे मार खायचे.
मारलं का मी तुम्हाला? तुम्हीच धाव धाव येतात बरं आत्या मायावर.
काय धावून आले तुझ्यावर?
हा मारायचं उद्या दादा.
हा नाही तरी तुझ्या मनातच आहे बघ, आम्ही घर सोडून जावा आणि एकटीचा रंभा खेळ नाचवावा तो.
मग जावा,
हा हे काय ह्याच्यासाठी तर चाललाय सगळा खेळ.
जायचं मग, जायचं मग जिकडं.
जावा कुठं जावा? आमच्या घरदार सोडून आम्ही जावा आणि तो राहावा. काल एक दिचीने आलेली.
मग मग नाही जायचं तर गप बसायचं, गप पडून खायचं.
हा हे असं मग तो काही तमाशा करायचा.
काही करीन मी माझी.
तुझंच घोडं पुढं आहे बघ.
हा
तुला काय करायची ना, तुला आम्हाला कसं कसं करायची ते तुझ्या हातातच आहे. आम्हाला कसं कसं कर.
म्या नाही एवढं दाबून धरलेलं तुम्हाला माझ्या हातात सांगायला लागले.
हा दाबून धरलं नाही म्हणून आमचा एवढा तमाशा करती, खेळ करती.
हा
आणि भावकीला बी वरडून सांगती, वरडून सांगती बघा भावकी बघती म्हणून.
तुम्हीच तमाशा दाखवताय आख्या भावकीला. हा सासू,
भावकीच्या सुना तू तशा वळणाच्या ते नाही सांगत.
हो सासू करते असं मग नाही सांगायचं भावकीला.
काय केलंय म्या तुला?
हे काय आता सगळे तर करतात, आता काय राहिले करायचं? पर माराय उठत आता, आता काय राहिले करायचं?
माराय नाही मारलं म्हणीन एखादी असं अगोचर बोलणं.
हा मार, हा माराय उठतात आता काय राहिले? मारतान बी काय दिवसांनी मला, त्याच्याने तुम्ही तुमचं घर मग तुम्ही
हा ना तू मार खाणारी बाय आहे का ग? मार खाणारी नाहीस तू? हा अगं तू आम्हाला डायरेक्ट धमकी देते की मी माझ्या बापाला जर सांगितलं तुम्हाला दात घासाय माती नाही ठेवायचे, आणि तू मार खाणारी नाहीस का?
मार खाणारी नाहीत का? मग खरं ते सांगते, खरं ते सांगते.
मार खाणारी बाई इतकं बोलती का? काय सांगती?
हा माझ्या आई वडिलांना.
मार खाणारी एवढं बोलतच नाही.
हा नाही तर नाही
म्हणले असती बा चुकलं माझ्याकडून, इतकं लांब इलं नसतं.
का म्हणून चुकलं म्हणीन मी? माझा काय गुन्हाच नाही, मी का चुकलं म्हणीन?
वर तोंड करून तर चलायला लागली सर.
मी मोबाईल मध्ये बघत होते, मला दिसलं नाही, मी स्पष्टपणे म्हणते.
हा
हा आणि तुम्ही उगा तीनदा तीनदा ते सांगून देऊ नका.
तुझा मोबाईल बघणं जरुरी गरजेचं आहे, गरजेचं आहे ते तुला दूध देतोय मोबाईल
हा मोबाईल माझ्या मोबाईलच जरुरी. हा मोबाईल देत त्याच्यावरच मग पोट पाणी हे होतंय, भरत भरत.
भरत आहे, पोट भरत तुझं नाही का? मोबाईल बघितले हो आणि आम्हाला लाता खाली तुडवल्या.
हा तुम्हाला लाता खाली तुडीलं नाही ना, असा वाई बोल जाऊ नका तुम्ही. कुठं तुडीलं बरं तुम्हाला म्या?
अगं नुसता बोलून कसं जिरवीतीस, जागची जागेवर बोलू बोलू जिरवीती.
ऐकून घ्यायला लागले, काही बोलत आहे कोणी बोल.
ह्याला म्हणतात शाना आकलीचा कांदा. त्यामुळं चांगल्याला येड्यात काढायचे धंदे ते,
मी तुमच्यापेक्षा शानीच आहे आत्या, म्हणून तरी तुमच्या घरात राहिले नाही तर कोणी राहिली नसती.
येड्यात काढायचे धंदे करते तू, येड्यात काढायचे.
तुम्ही येड्याच, मी हाय म्हणून राहिले नाही तर तुमच्या घरातले अख्खे येड्यात आणि तुम्ही बी येड्यात.
बाय
तुमच्यात मिस तशी नाही.
आम्ही येडे आहेत काय? तू बरी तू आलीस हा, आम्ही येडे म्हणतीस होय ग? तू बरी शाण्याच्या कळपातून आली येड्याच्या कळपात.
धाव धाव येऊ नका, मला बी धावून येता येत.
येत येतय का?
हा पुन्हा म्हणते लोक 4 दिवसात आली सुनन सासू धावून चालली.
मग काय करशील? धाव धाव येऊ नका. मग काय येत, लई शाण्याच्या कळपातून आली तेव्हा म्हणते आम्हाला येडे.
मग कुठं लय शहाणे तुम्ही?
काय नखरा बाया त्यो.
घरातले शहाणे नाहीत आणि दारातले बी शहाणे नाहीत तसं म्हणाय.
हा आम्ही येडे तर तू शाण्यातून आली, शाण्याच्या कळपातून इथं आमच्या येड्यात.
मग एवढूशा गोष्टीला कोणी एवढं लांबून धरीन का आता? तुम्ही तरी सांगा, येडे म्हणाव का शाणे म्हणाव? तुम्ही सांगा बरं आता, तुम्हाला पटत का हे? पटत का?
तुला लय पटायला लागलंय ना, आम्हाला नाही पटून दे, तुला चांगलं पटायला लागलंय, लाथा देऊन चलून.
हा मग मला पटत म्हणून मी सांगते तुम्हाला, मला पटत. आमच्या घरात एवढूशा गोष्टीला नाही असे लांबून धरीत.
कोणच्या देवाकडे नवाज केलं ते बाई, मी परी आमच्या घरात येऊन दे, माझ्या तोंडाला तोंड देऊन दे.
काय माहिती 4 दसले लेक का म्हणून माझ्या दारासमोरून असा चक्रा मारायचा, जसं जमलं होतं तसं कुठं खाईन कधी दिसतीन त्याच्यामुळे तर आले.
अग माझा लोक लय परी होती न तिथं तिला म्हणून बघून चक्रा मारीत होता.
हा मग परी होती तर परीच्या पद्धतीनेच राहावं लागत आहे, मग आणली तशी.
हा ना, आणि तो नखरे चलू द्यावा आता असे
हा मग तसेच चालणार, तसेच चालणार.
चालणार ना? मग मी बी तुला बघणारच आता एखाद दिवशी. मग धावून येऊ नको म्हणती.
बघा मी पण दाखवते तुम्हाला बघितल्यावर, बघा काय बघतात तर.
काय दाखवते, काय दाखवते तू?
मग तुम्ही जे बघता ते दाखवीन तुम्हाला.
हा ना, मी तुझ्या मायबापाला बोलून घेईन, तुझा नखरा नाही चलू द्यायची माया पुढं.
हा बिनदास बोलून घ्या, कोण भेट नाही तुम्हाला.
तुला शिकिलं वाटतं तुझ्या आईनेच असं बोलायला. मग तुझ्या आईने शिकिले.
माया मायकडे तर जात जाऊच नका, सरच येणार नाही तिची कुणाला.
हा ना, मग जे ह्याचं गरीबाचं लेकरू असलं ना मर्जीचं, ते एवढं तोंड टाकून बोलत नसतं,
हा तुम्ही गरीब होय आत्या, तुम्ही गरीब.
असं तोंड टाकून बोलत नसतात.
सगळ्या माणसांना तर कळीत असन गरीब कोण आहे, तुम्ही तर अजिबात गरीब दिसत नाही बाय मला.
हा ना, तुला गरीब आहेस, सासूची सासू होतीस.
हा हा मी गरीबच, मी म्हणत नाही मी गरीब आहे.
अगं सासूची सासू होतीस तू.
मी तुमची सासू कळायला हो, ऑलरेडी तुमची सासू कुठंतरी असन.
आली बघ तिची ऑलरेडी, कशी ऑलरेडी असती ते नाही आम्हाला माहिती.
हा हा तुम्हाला काय माहित असणार आत्या, तुम्ही असं रानात राहणार आहे, तुम्हाला काहीच माहित नाही. त्याच्यात मी म्हणते मला कुठून असल्या ह्याच्यामध्ये दिलंय काय माहिती येड्याच्या ह्याच्यात.
हा ना, त्याच्यानीच म्हणती तू.
हा
आणि मग ही शेतकऱ्याचं आहे, नीटनाटकं राहावा, पद्धत शिकावा, मर्जी शिकावा, ते नाही माहिती.
मी काय आता म्हणलं बरं असतं पद्धत शिकावा नीटनाटक राहावं, कशी राहते कशी राहते तुम्हाला बोलाय पटत का?
आता असे करू करू वर बघू बघू चलती ही सांडवी ती म्हणल्या तुला शिकवणार ना मी.
एवढूशा कारणाला तुम्ही किती लांबवर नेलं.
मायने नाही शिकवलं पण मी तर शिकवाय गेलं तर तुला लय राग येतो.
माया माईने सगळं शिकवलंय मला, तुमच्यासारखं नाही माझी माई.
माझ्यासारखं माझ्यासारखं तरी काय ग, टचा टचा बोलतीस तसली. हा
आता काय बोलले मी?
तुमच्यासारखं तुमच्यासारखं माघारी नाही बोलत मग.
माय काय अशी एवढूशा कारणाला धरून नाही बसत.
मग वर डोळ करून चलू देती तशीच.
हा चलू दे.
तोय भाऊजाई तसं केल्यावर जमन का ग?
माया भाऊजाईला असं तळ हातातल्या फोडावानी ठेवती, तळ हातात तुमच्या वाणी नाही असं.
तुझ्या आईला लाथा आणि चालल्यावर तुझी भाऊजाई असे वर डोळ करून चलत नसन, वर बघत सरस सांडवीत.
अशीच निघते का तोय भाऊजाई?
चला तुम्हाला माझ्या आमच्या घरी चला, तुम्हाला आमच्या घरी दाखवते कसं आहे कसं नाही.
तोय माय असं सहन करीन का?
तुमच्यासारखं नाही बाई, एवढूशा कारणाला सुनाला एवढं मोठं बोलायचं. हा हा
एवढं मोठं बोलायचं, तेवढं मोठी तुझी भाऊजाई करीतच नाही. तुझी भाऊजाई लय वळणाची आहे, चांगली, मला माहिती. तो नाही अशी.
हा, भाऊजाईला जाऊन बोलत बसला होतात का काय?
हा हा, तुझी भाऊजाई किती चांगली आहे, तुलाच नाही तेवढं वळण.
हा मग काय म्हणली, काय म्हणली मग?
ते बरं खरं करायला आलं तुला आता.
हा मग मग माझ्या भाऊजाईकडे कायला जाता?
काय म्हणले माझ्या भाऊजाईला बोलत होतात का?
माझी भाऊजाई कशी मला माहिती.
कशी आहे?
हा
लय चांगली म्हणली आमची ननंदच अशी आहे.
तशी म्हणली बाई ती.
आगावय म्हणली ननंदच आमची, लाडाचा पुचकाय म्हणून असं झालंय.
हा वय असं वय.
हा
चला घरी आता, तुम्हाला बी सांगते आणि तिला बी सांगते, चला ना.
लय लाडाचा हेगडाय म्हणली तुझी भाऊजाई माहिती आहे. ते तेच हेगडापणा आमच्या घरी करायला लागलीस.
ही तर करणार, ही तर करणार, हा करणार हिथच.
करणार इथं का? कमून करणार पण कशासाठी? तुझा तुझा जोजार आहे का आमच्या करणार ना असा हटपणा?
घर माझं आहे, हुंडा घेतलाय 2 लाख, 2 लाख रुपये हुंडा घेतलाय तुम्ही माझ्या बापाकडून.
2 लाख देणारा तुझा बाप आहे का?
मग मग 1-1.5 लाखाचा तर पसाराच घरात असन पडलेला.
2 लाख दिले का? हा काय मग मग 4 डबडे नाही दिले आणि 1.5 लाखाचा पसारा म्हणते. अगं ते तसलं कपाट दिलं, सोकेस का मोकेस ते टाटाटाच तुटून गेलंय.
ते होतं का घरात आपल्या?
हा ते होत का?
ते होतं घरात? फ्रीज काय तर माहित होतं का आपल्याला?
ते पत्र्याचं दिलं तुझ्या बापाने.
ते फ्रीज काय तर माहिती का तुम्हाला? एवढी मोठी LCD आहे ती काय माहिती का तुम्हाला? ह्या पार्टिशन मध्ये नाही ते शोभत.
ती LCD जुनी नीट करून आणली काय आणूस तर फुटली.
हा आणूस तर फुटली, ठेवायचीच नीट नाही कम नाही फुटली.
हा काय नीट नाही ठेवायचं? हे ठेवणारी न जपणारी ना अशी काय नीट नाही ठेवायचं?
मी यायचं होतं वराडा वरावर, माझं सामान मला दाखवा. मै सासू होती ना शानी सुरती पुढं, म्हातारी कोतारी.
मग ते आल्यावर किती जपलंस माहित नाही होय.
हा
ते कपाट 4 दिवस नाही राहिलं तर तुटून गेलंय, पत्र्याचं दिलंय तसलं.
पत्र्याचं मग तुम्हाला देते लोखंडाचं नाही होय तुमचं घर बंगला हाय पाय पत्र्याचं शेड.
अगं यो बंगलाच आहे आमचा.
हा या
तो बापाला आहे का जमीन? आम्हाला जमीन जुमला आहे, हे बांधलं नाही शेतात म्हणून.
आम्हाला घर तरी व्यवस्थित आहे, जमीन नसून असली तरी आम्हाला घर तरी चांगलं आहे.
त्या घराला चाटायचंय काय नुसतं?
हा घरचे आमचे सगळे कामाला येत, काय करायची जमीन म्हणा आम्हाला.
हा नुसतं घरच बघा, आमची तरी 3-4 पिढ्या जमीन जाती, तसं तुमचं काय आहे ते घर दाखवीत बसलीस.
हा कुठं एक टायमाला खायचंय आणि दुसऱ्या टायमाला काय करायचं या वाळलेल्या शेंगाचं करा त्याचं काहीतरी मुगाचं काय मेदग बिदग काय असतंय ते करा आणि खा.
वाळलेल्या ह्या तरी भेटतात का तुझ्या घरी? अगं हे तरी तुझ्या घरी आहे का?
हा
इकत आणावं लागतंय ना मोपून, अर्धा किलो किलो
मग इकत का व्हायना आणतो आम्ही, इकत का व्हायना आणतो, तुमच्यासारखं नाही.
किलो भरण अर्धा किलो आणतात ना इकत.
नाही तुम्हाला महागाई येत होत, तुम्हाला महागाई येत होत, पोत्याचे पोते नाहीत माझ्या घरी पाठवीत तुम्ही आमच्या इकडं.
हे मन मुक्त आहे ना शेतातलं, म्हणून अशा लाथाळीत चलतीस. कशाला पाठवा
हा मग कायला बोला माझ्या घरच्यांना?
तुझ्या घरच्यांचं?
बघा ना तुम्ही तुमचं काम आहे काय येतं.
लय नाकाला झिनका येतो घरच्यांचं काढलं की लय झिनका येतो.
हा मग मग
आणि बघती डोळं फाडून पांढरे पण डोळं करून बघती मला.
मग माझे डोळे तसे तर
पांढरीशी पण डोळं करून बघती, डोळं फाडफाडू लगेच असं करून बघती.
डोळे तसे तर डोळे तसे. हा, तुमच्या चार डोळे तर नाहीत लावले.
मग म्हातारा माणूस आहे, चार डोळे लावायला कशी बोलते तू?
मग म्हाताऱ्या माणसाने
चार डोळे का ग म्हणले बोलते तसली?
मग चार डोळे तर मी काय म्हणते, म्हातारा माणूस आहे तर म्हाताऱ्या माणसाने म्हाताऱ्या माणसाच्या
मग काय चष्मा लागला की चार डोळे म्हणावं का तुला? चष्मा लागले लोक चार डोळे म्हणल्यावर कसे होईन?
मला चष्माच कधी लागत नाही पहिली गोष्ट.
नाही लागत म्हातारपणाला नाही लागायचा का? तुझी सून तुला विचारीन आठ डोळे तुला.
मी माझ्या सुनाला माझ्या पद्धतीने वागवीन, तुमच्यासारखं नाही वागवायची.
काय वागविणारी पद्धतीने तुझ्या अंगात एवढा नखरा सोनाच्या किती राहीन?
हा, तुम्ही कम बोलता म्हणा, ऐकवायला लेकरू झालं नाही, एखादं लेकरू बाळ व्हायचंय, मोठं व्हायचंय, शिकून सवरून मोठं होईल, तिथून पुढे बघू ना आम्ही आमचं. तुम्ही आताच का माझ्या वाटोळ्या टपलात?
हा तो वाटलं होतंय काय अशाने? कवर अशी शायनिंग लिकरू झालेलं बरं पडन, पण ही शायनिंग न ग आपल्याला
हा, मला आताच नको लेकरू बाळ, बरं आहे असंच.
न ग, अशीच राहा. कोणत्या कामाला आडवीच, कोणत्या कामाला आडवीच आहेस. बस बाई तुपली, तुझ्या कुठं ना आधी लागत आहे आता.
आधीच एवढं कळालं असतं तर मग कशाला एवढं बोलला असतात.
हा गप बाई, आता नको बोलू तू. तुपली ना तुला कसं करायची तसं करतोय, नादाला लागून काही उपयोग नाही.
तुम्हाला माहिती मी कसं करायचंय तसं करते, मग तुम्ही माझ्या नादालाच लागायचं नाही. तुम्हाला माहिती मी तुमचं ऐकत नाही म्हणून.